नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 19 डिसेंबर 2023 आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव कसे राहिले, कोणत्या जिल्ह्यात तालुक्यांमध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव चालू आहे, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती येत आहे मित्रांनो या ठिकाणी लासलगाव विंचूर. आवक या ठिकाणी 670 क्विंटलची, कमीत कमी दर 3000 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त सोयाबीनचा बाजारभाव 4732 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे मित्रांनो या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर. आवक 11 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4750 रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर 4750. त्यानंतर माजलगाव, आवक 367 क्विंटलची, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4781 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुसद जिल्हा यवतमाळ, आवक 530 क्विंटलची, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4760 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पाचोरा, आवक आहे 100 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 4610 रुपये, सर्वसाधारण दर 4651 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4670 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सिल्लोड. आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 4750 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर कारंजा, आवक आहे मित्रांनो 5500 क्विंटलची, कमीत कमी दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4675 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4810 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे रिसोड. आवक 1450 क्विंटलची, कमीत कमी दर 4610 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त बाजारभाव 4790 रुपये. त्यानंतर तुळजापूर, आवक आहे 375 क्विंटलची, कमीत कमी दर 4801 रुपये, सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा 4801. मोर्शी, आवक आहे मित्रांनो 300 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4750 रुपये आणि जास्तीचा दर 4675 रुपये. त्यानंतर राहता, आवक आहे 27 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4741 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4781 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समितीचं नाव येत आहे धुळे सोयाबीन हायब्रिड. आवक आलेली आहे 16 क्विंटलची, कमीत कमी दर 3790 रुपये, जास्तीत जास्त दर 4355 रुपये आणि सर्वसाधारण दर 4500 रुपये. सोलापूर 228 क्विंटलची आवक आलेली असून कमीत कमी दर 4700.
4350 रुपये, सर्वसाधारण दर 4637 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4752 रुपये. त्यानंतर लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 13,271 क्विंटलची, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4951 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर मुरुड. आवक आहे 73 क्विंटलची, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4800 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4851 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4300 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4775 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4925 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2111 क्विंटलची, कमीत कमी दर 4320 रुपये, जास्तीचा दर 4840 रुपये आणि सर्वसाधारण दर 4690 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर यवतमाळ, आवक आहे 820 क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4572 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4745 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मालेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दर आहे 4670 रुपये. त्यानंतर आर्वी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 400 क्विंटलची, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4600 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4765 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 826 क्विंटलची, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4700 रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे 4950 रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीनचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सोयाबीनला काय बाजारभाव निघाला कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. शेजारी दिलेली बेल बटन दाबायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार.